असा विचार केलाय का, एका झाडाभोवती फिरून, दोऱ्याने झाडाला गुंडाळून एक स्त्री आपलं अख्खं आयुष्य त्या झाडाजवळ अर्पण करते? असं का? कारण ते फक्त झाड नाही, त्या झाडामध्ये आहे साक्षात त्रिदेवांची छाया, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. वड वड म्हणजे स्थैर्य, वड म्हणजे आयुष्य आणि वटपौर्णिमा म्हणजे पतिव्रतेचं व्रत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आवडत्या उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये आपण नुसतं व्रत कसं करायचे ते नाही बघणार, तर वटपौर्णिमा मागचं विज्ञान, श्रद्धा आणि संगम बघणार आहोत. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी उठायचे, शुचिर्भूत होऊन स्नान करायचे आणि साडी नेसायची. पण ती सुद्धा कुठलीही नाही, तर हळद कुंकवाची साडी, पारंपरिक नऊवारी किंवा पैठणी. जणू आपण स्त्रिया देवीचं रूप घेतोय. हातात पूजा थाली, त्या थालीमध्ये हळद, कुंकू, फुलं, नारळ, बांगड्या, सुती दोरा, साखर, धूप, दीप आणि एका वडाच्या झाडाभोवती फेरे मारायचे. 7 फेरे आणि प्रत्येक फेरीत म्हणायचे, माझ्या पतीचे आरोग्य चांगले असो, त्यांचे आयुष्य वाढो आणि आमचे नाते दृढ राहो. ते फेरे म्हणजे तुमच्या मनातील 7 संकल्प. प्रत्येक फेरीमध्ये तुमची श्रद्धा वाढते, प्रेम वाढते आणि मन देखील देवापर्यंत पोहोचते. वटपौर्णिमेच्या दिवशी का बरं लाल साडी आणि हिरव्या बांगड्या आवर्जून घालतात? कारण लाल रंग म्हणजे जीवन, ऊर्जा, सौंदर्य आणि हिरवा रंग म्हणजे समृद्धी, फलप्राप्ती आणि निसर्गाशी नातं. एक स्त्री वडाच्या झाडाखाली उभी आहे, लाल साडी नेसलेली आहे, हातात हिरव्या बांगड्या, ओवाळण्याचे ताट. अशी स्त्री सूर्याच्या किरणाने तिचे संपूर्ण अस्तित्व तेजोमय होतं. सावित्री ही एक अशी स्त्री होती जिला सर्व देवांनी नमस्कार केला. तिच्या पतीच्या प्रेमापुढे यमराज देखील हतबल झाले आणि यमराजांना देखील सावित्रीचे म्हणणे ऐकावे लागले. सत्यवान मरण पावतो त्यावेळी यमराज सत्यवानाला घेऊन जातात. अशा वेळी सावित्री देखील त्यांच्या मागे चालत राहते. यमराज तिला मागे न येण्यास सांगतात, पण ती थांबत नाही, चालतच राहते. यमराजांशी शहाणपणाने बोलून, प्रश्न विचारून अखेर यमराज तिला म्हणतात, माग तुला जे हवं आहे ते. सावित्री म्हणते, माझ्या पतीला दीर्घ आयुष्य द्या. सावित्री पुढे यमराजाला देखील नमावं लागतं. ही कथा नुसती गोष्ट नाही, तर स्त्री शक्तीचं प्रतीक आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी टाळायच्या आहेत, त्या कोणत्या ते जाणून घेऊया. काळे, निळे, फिक्कट रंगांचे कपडे परिधान करू नये. पतीशी वाद घालू नये, याने नकारात्मक ऊर्जा घरामध्ये वाढते. वडाच्या झाडाची पाने किंवा फांदी तोडू नये.
कारण वडाच्या झाडांमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो. विवाहित स्त्रियांनी बांगड्या काढू नयेत, हातातील बांगड्या काढू नयेत किंवा फोडू नयेत. वटपौर्णिमेच्या दिवशी यशस्वी होण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत. ते केल्याने तुम्हाला सुख, शांती, यश, कीर्ती मिळेल. हे उपाय श्रद्धेने केले तर व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळणार आहे. पतीच्या उत्तरोत्तर प्रगतीसाठी हे उपाय अवश्य करा. पहिला उपाय म्हणजेच वडाच्या झाडाच्या मुळाजवळ गूळ, तांदूळ आणि दूध अर्पण करावे. त्यानंतर वडाच्या झाडाखाली ओम वटाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. एका सफेद कापडावर वडाची पाने ठेवा आणि प्रत्येक पानावर एक एक वस्तू अर्पण करा. आंबा किंवा नारळ, मिठाई, चांदीचे नाणे, चांदीचे नाणे नसेल तर 1 रुपयाचे नाणे, हळद, कुंकू, तीळ, सुगंधी फुले आणि सर्व ठेवा आणि वडाच्या झाडाला नमस्कार करून मनातील इच्छा बोला. या उपायाने तुम्हाला चांगलाच फायदा होईल. व्रत पूर्ण झाल्यावर गोड खाऊन उपवास सोडावा. वटपौर्णिमा हा सण काही उत्सव नाही, ती एक सकारात्मक ऊर्जा आहे. वटपौर्णिमा हा दिवस पतीच्या प्रेमासाठी, मान सन्मानासाठी आणि तुमच्यामधील गोड नात्यासाठी आहे. जन्मोजन्मी तुमचे नाते अखंड राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुमचं आयुष्य वडाच्या झाडासारखं दीर्घ, बळकट आणि सावली देणारं हो. अशाच उपाय आणि आध्यात्मिक माहितीसाठी उपाय आणि उपासना या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.